ही बघा, ही बघा, आता मी सांगतो थोडं. ही बघा, ही बी आहे ना, याचे तीन प्रकार आहेत बघण्याचे की जून आहे की नाही. पहिलं तर हे बोंड आहे, त्याचा डार्क कलर झाला ना, हा थोडाफार शेवाळीच आहे, म्हणजे कोवळी आहे, हा एक प्रकार कलरवरून. दुसरं त्याच्या साईजवरून, तिसरा हे दाबून दबली की समजायचं. छकोली मी मुंबईला लोक कंपाऊंड आमची येऊ नको. छकोली बांधलेली आहे का तू बाजूला हो छकोले, आयला छकोली तुला समजत नाही. बघा, केवढी इवलूशी आहे.
आता पहिली मी बोंब
हे बघा, तोवर वगैरे सुरुवात बघा अशी होती, बी काजूची सुरुवात अशी होती छोट्यापासून, त्याच्यानंतर मग ही अशी अशी होणार, त्यानंतर मग थोडी थोडी अशा होतात ह्या, त्याच्यानंतर मग थोडी अजून साईज मोठी होणार, ही अशी होणार.
बाबा चढा ना एकदा वर तरी.
तर जर अंडी किंवा पिल्लं असली तर ही व्हिडिओ कॅन्सल करेन, कारण मी मुंबईला गेलो की इकडे घेऊन पोपट वगैरे घेऊन जाणार, मग ते पोपट मी काढल्याच्या नंतरच व्हिडिओ अपलोड करेन. आपल्याला आता काहीतरी गुंडलून ठेवतो, याचं व्यवस्थित करायचं असतं आणि ह्याचं याला गुंडलायचं असतं. तर ते पाथर जमा करणार पूर्ण रेव आहे इथे, मला दाखवतो इथे.
लागले.
हे बघा, अशा प्रकारची रेव आहे आणि थंडगार रेव.
नमस्कार मित्रांनो, आता बियांच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. ह्याच्या अगोदर मी करवंदांची व्हिडिओ टाकली आहे, तर तीसुद्धा चॅनलला व्हिजिट करून व्हिडिओ बघा. तर सध्या आपण ही बियांची व्हिडिओ बघूया.
सगळे आपण आता लोकांना सांग कुठे चाललोय.
आपण चाललोय बबला खानच्या कंपाऊंडात.
ओके ठीक आहे, चला जाऊया. हे बघा, हे दिंडे तुम्हाला बोललो ना, रात्रीची व्हिडिओ बघितला असेल तुम्ही की होळीवरती काय आवाज होतात, तर दिंडे बोललो ना, त्याचा भात्यावर होतो, हे दिंडे आहेत, हे सर्व काट्या उभ्या आहेत ना, ह्या सर्व तो एक प्रकार आहे दिंडे म्हणून. तर त्या व्हिडिओमध्ये बघा, चॅनलचं नाव आहे कोकणी मार्केट, तिथे तुम्हाला कळेल. आता आपल्या काजून आलो आहे बियाणं आमच्या कंपाऊंडात, तर ते बघूया.
ती मला कोकणी मारता.
चल चकोले कवाडी उघड उघड बांधलेली असेल ग. चकोली मी मुंबईला लोक कंपाऊंडात आमच्या येऊ नको. चकोले बांधलेली आहे ग, तू बाजूला हो चकोले. आयला चकोले तुला समजत नाही. लाचच्या व्हिडिओत पण तुला असा एखादा बडबडलो तुम्ही, एक माणूस बोलतो का माहिती काय, कशाला छोटीला ओरडतोस तू, बरोबर बोलला तो? होय बरोबर बोलला तो. काय हं मग तुला कामा करता येत नाही बरोबर, आयला गावातली असून तुला काय आयला कवाडी बिवाडी उघडता येत नाही बरोबर. अरे काय जो अटकली बा इथं. चल सोड जाऊ दे, चल चल चल. बिया लागल्यात का नाही अजून आमच्या? हे काढू नको, काढू नको, काय कोवल्यात चकुले लगेच कोवळ्यात काढू नको आधी. हा तुला कोवळ्यातून समजत नाही चकुले, कशा कशा ओळखतात सांग मला.
समजलं तरी नाही ना, तरी दाबून बघते.
हां हां चल चल, मला दाबून बघायचं तो पण एक ट्रिक आहे, पण तरी पण अजून सांग, तुला सांगतो मी कसं कसं बघतात कोवळी बी जून बी.
ही कोण?
कुठली ही बी त्याच्यावर बघ कोण आलंय बघ, वाघ उंबले त्याच्यावर, त्याकडे मुंगे आहेत, त्या मुंग्यांचे प्रकार असतात खूप, त्यातला एक वाघ उंबीला आहे. अजून छकोले काजू आपले खूप आहे सगळे. थांब थांब अहो भाई, तू कोयती इथून काजूवर घाव घाल मग सांगतो तुला. मी काय म्हणतो चकोले ऐक ना, ये ते तिकडे बी आहे, तिकडे चल ना, तिकडे व्हिडिओ काढायला.
हा
तेव्हा त्या व्हिडिओ मला तिथं मला सांग जून कोणते कोवळी कोणते, आता मजा येणार आहे. तू बोलतेस नाही तुला माहिती आहे, दाखव. हां ते समोर, हां ह्या ह्या काजू हे बघ इकडे इकडे, ह्या काजू इथं का बी आहे ते मला दाखव जरा, जून आहेत की कोवळे आहेत.
फॉर एक्झाम्पल काढू नको कुठलीच बी. हां, फॉर एक्झाम्पल ही. हां, काय करायचं, थांब थांब थांब, मला व्हिडिओ काढते.
ती कोवळी आहे.
कोवली आहे. हां, पण दाबताना असं दाबायचं, प्रेमान दाबायचं, जसं की तिला त्रास नाही आला पाहिजे, म्हणजे म्हणजे तिला नख लागलं नाही पाहिजे. ओके, कोवली आहे.
हा, मी ती अतिच कोवळी आहे.
हां ठीक आहे, ही खूपच कोवळी आहे. हां, त्याच्या खालती अजून एक आहे. हां,
ही कच्ची कोवळी आहे की समजत नाही.
समजत नाही म्हणजे कसं काय समजतं मला सांग.
दाबते नाही, कोवळी आहे.
मग दाबल्यावर काय होतं? हां, म्हणजे वाजली का, म्हणजे दबली का ती कोवळी आहे ना, म्हणजे आतमध्ये घर तयार नाही झालं आहे.
हा,
ओके ठीक आहे, अजून खूप प्रकार आहेत, अजून दोन प्रकार आहेत. ही तर कोवळी आहे, कोवळी आहे ती बघून कळते आपल्याला. तिचा डेट असतो ना वरचं बोंड, ते मोठं हिरवं झालं का नाही बघायचं. जर ते शेवाळे असेल ना, म्हणजे एकदम लाईट कलर, तर ते कोवळी आहे बी, आणि साईजवरनं मग कळतं. जसं की ही, हां, तर मग ती जून आहे.
आणि तिची अति मोठी झाड असणार ना,
जसं की ही बी जून आहे. ही बघा, इथे आता उन्हातून तुम्हाला दिसणार नाही. तर अजून एक तुम्हाला सांगतो, हे दोन सांगितलं. ही बघा, ही बघा, आता मी सांगतो थोडं. ही बघा, ही बी आहे ना, याचे तीन प्रकार आहेत बघण्याचे की जून आहे की नाही. पहिलं तर हे बोंड आहे, त्याचं डार्क कलर झाला ना, हा थोडाफार शेवाळीच आहे, म्हणजे कोवळी आहे. हा एक प्रकार कलरवरून, दुसरं त्याच्या साईजवरून, तिसरा हे दाबून दबली की समजायचं की कोवळी, आतमध्ये गर नाही तयार झाला. आणि दाबलं आणि दबली नाही ती तर समजायचं आतमध्ये गर तयार झाला आहे, म्हणजे ती जून आहे. ओके, तिसरा प्रकार झाला. चौथा काय माहिती का, तिला इथे डोळे येतात. हे बघा, हे बघा, हे नाही ॲक्च्युली व्हिडिओ आहेत ना फुल HDमध्ये नाही, अल्ट्रा HDमध्ये नाही काढत आहे, कारण स्टोरेजचा प्रॉब्लेम आहे माझ्या. म्हणजे शिमग्याला गावी आलो तो सर्व फुल झाला आहे मोबाईल, सो क्लिअर क्वालिटी कमी केली मी, तर थोडं तुम्हाला क्लिअरिटीसाठी प्रॉब्लेम येईल. तरी पण आपले व्हिडिओ 4Kमध्ये दिसतात, तर सेटिंग बघा तुम्ही चेंजेस करा. तर अबे यार, हां, तर ह्याच्यामध्ये हे तुम्हाला साईडला दिसतात डोळे, बाजूला ते क्रॉस दिसतात, त्यांना डोळे असं म्हणतो आम्ही. तर ते डोळे आले असले तर ती बी जून आहे असं समजायचं, कारण का हिला दिसत आहेत. आता फॉर एक्झाम्पल दुसरी बी दाखवतो कोवळी तुम्हाला, त्याच्यात ते दिसणार नाही. कोवळी कोवळी बघा, हे बघा, ही बी कोवळी आहे, तर तिला व्यवस्थित डोळे आले नाहीत. ते बघा, हा बघा, दिसत नाही तुम्हाला. पण ते जर तुम्ही तीच बी बघाल ना जून ही वाली, तर हिला हिला होय बघा, हिला दिसतात डोळे. म्हणजे ही बोलायला गेलं तर 90-80% जून आहे, पण ही आता काढत नाही मी, कारण का पूर्ण आपल्याला जून पाहिजेत. हे आम्ही काही वर्षापूर्वी लावले आहेत छोटे छोटे काजू, सरकारी काजू आहेत. चुकली चल आपल्या मोठ्या काजूवर जाऊया. काय काय जून, हा बघ इथं गठ्ठा आहे,
ती दूर आहे.
जून नाही आहे त्या चकुळे. जरी त्यांना बघा आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला माहिती दिली त्याच्यावरून सांगतो, ह्या काजू नाहीत ना, चकुली का बोलली अशी की जून आहेत म्हणून, कारण त्यांना डोळे आलेत, बरोबर ना चकुले?
हा, आणि हे बघ.
नाही नाही, अजून ते डोळे आलेत, पण ते ना सर्व गोष्टी बघायला लागतात, त्यांचे बोंड अजून छोटे आहेत, मग ते कलरवरून पण समजतात. आता तुम्हाला कोकणी असाल तर तुम्हाला माहीत असेल, नसेल माहीत तर माझ्याशी कनेक्ट राहा, तुम्हाला सर्व कळेल कोकणातलं. तर आता मग वरच्या जुन्या काजूंवर जाऊया. चकुली ये पुढे, म्हणजे तू दिसशील. हा कोणतरी गेला पायाखाली बघ, सहसा साप बी वाचतील.
तर हे अशा प्रकारे आमचं कंपाऊंड आहे. खैरं वगैरे खूप सर्व काय आहे. काटे वगैरे बघ चकोली कंपाऊंडात. आता आम्ही मोस्टली जास्त करून मुंबईला असतो ना, त्याच्यामुळे इकडे निगा नाही राखलेली आहे. निगा राखणे म्हणजे काय माहिती आहे, साफसफाई वगैरे, त्याला बोलतात की निगा राखणे वगैरे.
हे बघा
तर आपण आपल्या मेन काजूकडे जातोय, मोठी काजू जी पहिल्यापासून आजी आजोबांपासून आहे. तर चला बघूया आपण. आणि ती काजूची एवढी मजा घेतली ना, मी दहावी बिवीचा अभ्यास मी दहावीपर्यंत गावाला होतो. सो दहावी मला जंगल पहिल्यापासूनच आवडतं, जसं की तुम्हाला बोलतो ना नेचर ॲडिक्टेड आहे मी. तर पहिला अभ्यासाला मी इथे यायचो, दहावी पूर्ण पास मी इथे गेली अभ्यास करून काजू खाली. आणि काजूचा खालचा एरिया तुम्हाला दाखवतो. काजू खालचा एरिया आता पातेरी आहे, बट ते आता ॲक्च्युली आम्ही जमाना नाही गेले शेतीसाठी पातेरी वगैरे लागते, तर आता आम्ही शेती वगैरे सोडत चाललो आहे. म्हणजे मम्मी करते ते एक दोन शेत, पण पातेरी ती घराजवळचीच जमीन करतो. ही आता थोडं वरती आलो जंगलात, तर ते पातेरी वगैरे जमा करणार पूर्ण रेव आहे इथे, मला दाखवतो इथे.
इकडे लागले
हे बघा, अशा प्रकारची रेव आहे आणि थंडगार रेव, खूप मस्त यार. सगळे आपण इथं पक्ष्यांना पाणी ठेवलं होतं माहिती आहे का रानात,
हो, पण ते पाणी हे संपूर्ण सगळे कावलेले.
कावले संपवायचे ॲक्च्युली. अयो मोर पीस चकोले
मला हवाय.
नाही, छोटासा पीस आहे यार, मोराचा मेन पीस नाही आहे, छोटावाला पीस आहे. बघितलं मोर वगैरे कोकणात हे असं असतंच. आणि इथं आमचे दोन कलमं आहेत,
चौकास तुम्ही
कलम वगैरे लागले, तोवर वगैरे लागला आहे, पण अजून कैऱ्या झाल्यात नाही. तिकडे फणस पण आहे. खूप काय दाखवण्यासारखं तुम्हाला आता. पटकन चकोली चढली, पण चकोली आहे कुठं का दिसत नाही. हां चकोली चढली आहे वरती. आता मला वाटत नाही मला चढायची गरज आहे, कारण अजून कोवळे बी आहेत. चकोली नाही ना झालेत बिया.
कोळे
हे बघा कोवळे आहेत, तुम्हाला दाखवतो तुम्हाला. हे बघा त्या छोट्या काजू सरकारी काजू होत्या म्हणून त्या लागल्या तरी होत्या, पण ह्या खूपच खूपच छोट्या आहेत. हे बघा खूपच छोट्या त्या. तो हो ही आपल्या जुन्या, हे बघ ही तर बी बघ केवढी छोटी आहे.
ह्या मेन काजू आहेत म्हणून बोंड नाही लागले की मला खायला.
खायला बोंड पागल, बिया नाही लागल्या तर बियांच्या अगोदर बोंड कुठं नाही बघा केवढी इवलूशी आहे.
आता पहिली मी बोंड खायचं.
हे बघा तोवर वगैरे सुरुवात बघा अशी होती, बी काजूची सुरुवात अशी होती छोट्यापासून, त्याच्यानंतर मग ही अशी अशी होणार, त्यानंतर मग थोडी थोडी अशा होतात ह्या, त्याच्यानंतर मग थोडी अजून साईज मोठी होणार, ही अशी होणार.
बाबा का चढा ना एकदा वर म्हणजे
चकुली कुठं गायब झालीस का?
इकडं आहे,
हॅलो तू शेंड्यात चढली. मम्मी काय बोलली ऐकलीस ना त्या कॉलवरती? काय बोलली
पण मला झाड ऐकायलाच नाही आला.
ऐका ना. मम्मीने आता कॉल केला होता, बोलते की मम्मा वाटलं साप आहे की काय इकडे. मम्मी बोलत होती की पप्पांच्या मित्राने ना कुयऱ्या मागितल्या आहेत. कुयऱ्या म्हणजे फणसाचे छोटे, म्हणजे त्याची भाजी करतो ना आपण फणसाच्या कोयरीची भाजी, तर त्यासाठी त्यांना कुयऱ्या मागितल्या. तर ते मला आठवण करत होती येताना घेऊन ये. तर आमच्या फणसावर समोरच आहे, लागलेच नाही. तर मग आता दुसरा ऑप्शन तुम्हाला काय माहिती आहे, इकडे इकडे फिरणार, कोणाच्या फणस लागलेत काढणार गपची पण घेऊन मुंबईला. इकडे बोंबाबोंब झाली तरी बबलू आहे कुठे, बबलू मुंबईला, माहीत नाही का आम्हाला असं. तो वेगळा पार्ट आहे. त्याच्यानंतर मग अजून हां
बबलू काका मी इकडं घुमीन, इकडं एक हाय तिथं biya.
तू आपण बिया कोवळ्यात ना, ते काढू नको.
कोवळ्या.
आणि चकोले, मी मुंबईला गेलो काजूवरती येऊ नको आमच्या.
येणार.
काय येणार इथं? नारळ देतो का नाही बघ. मग मग नंतर म्हणायचं नाही बबलू का माझा पाय दुखतोय, हा दुखतोय, तो दुखतोय. हा चल उतर चकोले, जाऊया आता. मम्मी बोलते फणस पण बघूया. आणि तिकडे पोपटांचा आवाज येतोय ढोल तुम्हाला. आणि हां, ह्याच्यावरती नेक्स्ट व्हिडिओ असेल ना ढोलीवरती आहे, कारण का गावाला आलो कंटेंट खूप असतो. आता जसं की तिथे मी लहान, सॉरी लहान नाही, जेव्हा दहावीपर्यंत होतो ना ते मी गावीच होतो, तर तिथले पोपट वगैरे काढलेले आहेत मी. तर उतरवायला चढलीस तशी उतर खाली, मी काय येणार नाही घ्यायला.
मला उतरायला भारी पडणार आहे.
तर ह्याच्यावर नेक्स्ट व्हिडिओ ही असणार आहे की पोपटांच्या ढोलीवरती. ओके, सो आता इथे आहे मला माहिती आहे, कारण मी गावीच असतो तर मला माहिती आहे. तर तिथं जाऊन बघतो पिल्लं आहेत का किंवा अंडी वगैरे काय आहेत का.
मुंबईला असताव.
तर जर अंडी किंवा पिल्लं असली तर ही व्हिडिओ कॅन्सल करेन, कारण मी मुंबईला गेलो की इकडे घेऊन पोपट वगैरे घेऊन जाणार, मग ते पोपट मी काढल्याच्या नंतरच व्हिडिओ अपलोड करेन. ठीक आहे, तर चॅनलला कनेक्ट राहा, #कोकणी_म्हारक्या. तर ह्याच्यानंतर I think हा दिसते तू, I think आता पोपटांचा अंडी घालण्याचा सीझन आहे, तर ती व्हिडिओ मला वाटते मी लेट टाकेन, कारण जर अंडी आणि पिल्लं असली तर ती व्हिडिओ मी अपलोड नाही करू शकणार, कारण की माझे मित्र पण आहेत, त्यांना तर व्हिडिओवरून कळेल ना मी कुठे आलो होतो. आणि आमची काजू बोललो तुम्हाला, यांच्या जवळच बोललो म्हणजे लोकांना माहिती आहे. सो व्हिडिओ टाकेन नाही टाकेन डिपेंड ऑन ढोलीमध्ये अंडी असतील किंवा पिल्लं असतील, नसतील तर व्हिडिओ टाकणार आहे मी, असं सर्व आहे.
बाय बाय.
आणि फणसाच्या कुहिऱ्या चोरायच्यात आपल्याला आता कोणाच्या तरी पप्पांच्या मित्रासाठी, तर बघूया. चल जाऊया, चल बाय बाय.
हा, बाय बाय.
त्यांना बोल की नेक्स्ट व्हिडिओ बघा.
ही नेक्स्ट व्हिडिओ बघा.
ओके ठीक आहे, बाय बाय.
Bye bye.
अजून एक तुम्हाला सांगायचं राहिलं, मम्मीने आता कॉल केला तर ते फणसांच्या कुऱ्यांची आठवण केली ती गेली. अजून बोलते काजूना कुडू नये. कुडून म्हणजे काय माहिती आहे, कुडणे म्हणजे काजूला कुडणे म्हणजे काय असतं माहिती आहे का, गवत असतं किंवा आपला भाताचा पेंडा असतो, तो आहे ना काजूच्या फांदीला बांधायचा पुढे दिसेल असं लोकांना, म्हणजे जेणेकरून काय होतं लोकांना समजतं की काजू कुडलेली आहे. काजू कुडलेली इन the sense की काजूचे मालक आहेत किंवा काजूची निगा राखतायत किंवा काजूच्या बिया काढू नये. म्हणजे आता जर एक नॉर्मल दोन काजू दिसतात तुम्हाला, एक काजू तिला काय लावलेलं नाही आहे, शेवाना लावलेला आहे. शेवा म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे शेवा वगैरे, बट मला आहे ना एकदम डीपली सांगायची गोष्ट सवय आहे. शेवा म्हणजे काय माहिती आहे का, म्हणजे काटा एक, म्हणजे काट्याचा प्रकार, म्हणजे असं जसं की करवंदीचं हे काटा आहे. फॉर एक्झाम्पल तुम्हाला इथे दाखवतो, हे बघा इकडे दाखवतो. आता हे कर्दीचं झाड आहे ना, तर कर्दीचं ही फांदी आहे ना, ती फांदी तोडायची आणि तो इथे चेपायचा. जसं की फॉर एक्झाम्पल आता इथे ब्राऊन ब्राऊन पाणी असतात ना, ते करवंदीचाच काटा आहे. ठीक आहे, तो आता मेला आहे, म्हणजे तोडून इथला तोडून इथे टाकला आहे, कारण इकडून कोण माणसं वगैरे येतील म्हणून वाट बंद केली आपण. ही वाट ॲक्च्युली वाट नाही आहे ती, पण मेली चोरू माणसं आहेत ना, वाट बीट तयार करतात हा ना चकोले, तर त्यांना कुपन करावं लागते. तर हा शिवा वगैरे लावला ना आपण की ती काजू कुडलेली आहे असं म्हणतात. ठीक आहे, तर काजू कुडण्याचा हा एक प्रकार आहे की शेवा लावतात, त्याच्यानंतर गवत असतं, गवताचं सगळं वेलेटू करून त्याला बांधतात किंवा भाताचा पेंडा असेल तो बांधतात. म्हणजे ही एक काजू आणि एक नॉर्मल काजू असेल तर लोक प्रिपेअर करतात की जी नॉर्मल काजू आहे तिच्यावरच्या बिया काढतील, बट ती कुडलेली काजू आहे ना तिच्यावरच्या बिया काढणार नाहीत. ही पावर असते कुडलेल्या काजूमध्ये. हां नको नको, हां हां ओके. तर अशा प्रकारे काजू कुडली जाते. आणि पण काही लोकं असतात माझ्यासारखी जी कुडलेल्या बिया पण काढून घेऊन येतात, काही नसतं असं, बट नाही नाही असं नाही, मी काढत नाही काजू.
आणि तुम्ही हा
हां ठीक आहे, तू काढतेस मला माहिती आहे. हा ना, आता आमच्या काजू कुडतो बघतो मी मुंबईवर. ए थांब, काजूला मारू नको यार बिचारी. तर अशा प्रकारे आता का मम्मी बोलली की काजू पण कुडून ये. आता मी काय पेंडा आणलाय ना किंवा शेव ते काय इथे तोडू आपण. आणि त्याच्यानंतर मग गवत काय इथे खूप गवत आहे ते पण गोलाटा करतो आणि बांधून देतो. वेळ मिळाला तर तुम्हाला दाखवेलच मी, ठीक आहे. त्याच्यानंतर अजून काय करायचं आपल्याला, अजून काय नाही चालतं, दाखवतो तुम्हाला मी कसं कुडतो वगैरे काजू वगैरे. चकोले एक काम करता, माझी व्हिडिओ काढतो कोई तिथे. मग तू काय चकोले?
मला येत नाही व्हिडिओ मध्ये. जर मी पकडली तरी ना तर हलतो माझा हात.
हां चालेल ठीक आहे चल. आता इकडे दिसतंय ना, इकडे इकडे काय आणलं चकोले?
करवंदाचं पान.
हां काय करता, पेपेटा ना?
हा
हां लास्ट टाइम तुझी व्हिडिओ काढली होती, दाखव त्यांना पेपेटा करून कसं करायचं. ऊन आहे, उन्हातून व्हिडिओ बरोबर येत नाही तरी पण येते. चल पटक्कन कर चकोले, आपण को जाने काय रे बाय. चला आता चला चला जाऊ दे. चकोली आता पेपेटा गेलाय, पायाखाली पण बघ चकोले. पेपेटा म्हणजे करवंदीचं पान असतं, ते असं फोल्ड करायचं असतं. ऐ गं, पडलो असतो. फोल्ड करायचं असतं, फोल्ड करायचं त्याचा आवाज येतो. मग ते डिपेंड अपॉन पेपेट्याचा आवाज काय पॅ येईल की पॉ येईल, it's depend upon size. हिने मोठं पान होतं आणि तिचा सर्कल पण. कोण चकोली का चिमण्या काही म्हटलं वांदर का काय.
चिमण्या.
तर ते डिपेंड अपॉन ते गोल सर्कल कसा करतोय त्याच्यावर डिपेंड आहे की आवाज पी येईल की पॉ येईल असं. तर आता मग काजू कुडूया, ठीक आहे, ठीक आहे ना चकोले?
हा
चकोले पायातल्या साकल्याला चकचकतात ना चकोले. तर आता व्हिडिओ तू काढ, कारण तुला कुडायला वगैरे जम.
माझा हात फाट होतो.
अरे नाही काढ पटकन सर. चला तर आता तुम्हाला दाखवतो काजू कुडताना काय. आता गवत आहे, ते गवत एक कोयती आणले मी, त्याचं लांब हे करायचं असं. आता हे गवत पूर्ण हे झालं यार, म्हणून गवत काढताना लोक खूप सकाळी काय येतात माहिती का, कारण सकाळी खार वगैरे असते तरी हे ना असं तुटत नाही गवत. आता दुसरा कंटेनरमध्ये घुसवतोय, ॲक्च्युली सांगितलं नाही पाहिजे. तर आता हे बघा असं फोल्ड वगैरे केलं ना तर होत नाही ते, का नाही होत आहे कारण ते ऊन आहे आणि त्याच्यामुळे ते हे होते, कडक झाले ना त्याच्यामुळे होत नाही. म्हणून लोक आहेत ना गावाला कोकणात सकाळी गवत बांधायला, कापायला किंवा भारे वगैरे बांधायला सकाळी जातात, पान वगैरे पडत नाही. पण आता काय आपल्याला असं काहीतरी गुंडलून ठेवतो. याचं व्यवस्थित करायचं असतं आणि ह्याचं याला गुंडलायचं असतं. याचं इथं असं गवत असेल टाकलेलं किंवा बांधलेलं, आता ते दुपार आहे ना, दुपार आहे त्याच्यामुळे ते असं व्यवस्थित होत नाही आहे. बट आता आपण बोलतात ना काही न करण्यापेक्षा काहीतरी करूया, तसं असं गवत टाकून देतो म्हणजे लोकांना कळेल की काजू कुडलेले. ठीक आहे, तर बघा अजून काही ठिकाणी टाकतो मी. तर आपलं हे गवत आहे इकडं, माणसं इकडं बघतात ना, तो इकडं असं माणसाला असं टाकून ठेवतो म्हणजे लोकांना कळेल की काजू कुडलेले.
हा, तिकडून मेन बघतात.
ठीक आहे, इकडे सुकली मला कव्हर करा.
तुम्हालाच कव्हर करते.
हा एकदम जवळ येऊ नको. अजून कोणत्या काजू इकडे पण टाकतो, असं माणसांना दिसला पाहिजे नाही. अच्छा ठीक आहे, अजून कुठे गवत आहे इकडे,
तिकडे तर खूपच आहे ना.
माणसांना दिसेल असं लावतो. ऐक
बाय ग.
इकडे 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 बस झाला. आता लोकांना दिसला पाहिजे, बरोबर आहे. बाकी काय बस झाला आम्ही एवढा काजू ना, ह्या काजूला बांधूया. थांब इकडे. तोवर बघा किती लागले ह्या काजूवर बिया बरोबर लागणार आहे.
बबला का येतोय?
आलाय.